मी सर्वप्रथम माझ्या बाबाच्या प्रतिमेचे व महादेव यांच्या प्रतिमेचे, आईच्या प्रतिमेचे पूजन करून बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या बैठकीमध्ये महादेव तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र यांना उपस्थित माझा नमस्कार. उपाध्यक्ष गंगाजी रमाणे उपस्थित माझा नमस्कार. प्रमुख पाहुणे म्हणून विजयजी बोकडे हे उपस्थित, माझा नमस्कार. तसेच आमच्या गावातील आमच्या मार्गदर्शिका गोपिकाबाई गुंजाळ उपस्थित, माझा नमस्कार. तसेच वरठी या गावातील सेवक सेविका वालसे उपस्थित, सर्वांना माझा नमस्कार. आज विकीदादा भोयर यांच्या निवासस्थानी कोजागिरीचे कार्यक्रम पार पडत आहे. या अनुषंगाने हे कोजागिरीचे कार्यक्रम सुरुवात झाली आहे. या कोजागिरी म्हणजे बाबांच्या हयातीपासून सुरुवात झालेली आहे आणि त्याचप्रमाणे हे कोजागिरीचे कार्यक्रम पार पडत आहे. बाबांनी या मानव धर्माची स्थापना आपल्या परिवाराकरता केले आणि या परिवाराचे दुःख नाहीसे झाले तर बाबांनी गावात गावात बैलबंडी आणि इतर साधनांनी या मार्गाच्या मानवधर्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि ही सेवा विनामूल्य वाटून दिली आणि या सेवेमुळे आपण इथे सर्वजण सुखी आहोत आणि समाधानाने जीवन जगत आहोत. एवढेच मी बोलून आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.